अगं परवा काय गंमत झाली, एक दिवाळी अंक बघितला बरं का, मला असं वाटलं की तूच आहेस. मग जेव्हा मी नीट पाहिलं ना तेव्हा लक्षात आलं दुसरीच कोणीतरी होती, पण अगदी तुझ्यासारखी लांबून तसंच वाटत होतं मला. हा आहे बघणं आणि पाहणं यातला फरक. आपण समानार्थी म्हणूनच वापरतो, मी बघितलं, मी पाहिलं, आणि त्यात चूक काही नाही आहे. पण अगदी जेव्हा अजून खोलात जायचं असतं आपल्याला की निहाळून असतं ते पाहणं असतं, नखशिखांत असतं ते पाहणं असतं, लक्षपूर्वक, काळजीपूर्वक, विचारपूर्वक पाहणं असतं. आणि बघणं म्हणजे जराशी नजर टाकणं. हो बघितलं मी तिला जाताना, अशा स्वरूपाचं. तर अगदी म्हणजे निरखून जेव्हा पाहतात, हो तिने लाल साडी नेसली होती ना, पण मग त्याचा काठ कसा होता, डिझाईन कसं होतं, हे जेव्हा पाहण्याची वेळ येते तेव्हा ते पाहिलं जातं. हां, तर असा हा किंचित फरक आहे या दोन शब्दांमध्ये. जशी चारोळी आहे चंद्रशेखर गोखले यांची की मी आहेच जरासा एकटा एकटा राहणारा, वाळकं पानसुद्धा गळताना तन्मयतेने पाहणारा, तन्मयतेनं पाहणं, आलं लक्षात. आणि आपली भावगीतं तर किती आहेत पाहणे या शब्दावरून. तुला पाहिले मी नदीच्या किनारी, प्रथम तुझं पाहता, पाहिले न मी तुला, लाजून हसणे हसून ते पाहणे. आता मला सांगा, अशी प्रेमगीतं असतात तेव्हा नुसती नजर टाकली, बघितलं, कसं चालेल ना? ते पाहायलाच हवं, निरखून निहाळून, पण दाखवायचं मात्र नाही, पण म्हणून शब्द वापरले पाहणे, असं मला वाटलं. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला? तुम्ही तर प्रतिसाद देताच, तसाच देत राहा, भेटत राहू, बोलत राहू, ऐकत राहा, पाहत राहा शब्दरुची. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.